सध्या भारतात चालू असलेल्या एका आंदोलनाकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप होतोय. महाबोधी महाविहाराचं व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात नाहीये, ते बौद्धांच्याच ताब्यात असावं यासाठी विविध बौद्ध संघटनांकडून आंदोलन केले जात आहेत. अनेक बौद्ध विहारांमध्ये आंदोलन करून केंद्र सरकारला निवेदन पाठवण्यात आले. सोमवारी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांमार्फत बुद्धगया महाबोधी महाविहार हिंदू पंडितांच्या तावडीतून मुक्त करून बौद्धांच्या हातात द्या अशी मागणी करण्यात आली. म्हणूनच नेमकं हे आंदोलन का करण्यात आलंय, त्यामागचं काय कारण आहे तेच जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रुती, तुम्ही पाहतात maharashtra katta. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात सम्राट अशोकाने महाबोधी महाविहाराचं बांधकाम केलं. शांतीचे अग्रदूत गौतम बुद्ध यांना ज्या बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली तो बोधिवृक्ष याच महाबोधी महाविहार परिसरामध्ये आहे. बौद्ध अनुयायी भिक्खू आणि जगभरातील पर्यटक तसेच शांतीचा मार्ग जपणारे बांधव येथे येत असतात. तर बौद्ध धर्मियांसाठी या महाविहाराचं अनन्य साधारण महत्त्व आहे. त्यामुळे याचं व्यवस्थापनही बौद्ध धर्मीयच करत असतील असं अनेकांना वाटतं. मात्र या महाविहाराचं नियंत्रण आणि व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात नाहीये. महाबोधी महाविहाराचं व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात नाही, ते बौद्धांच्याच ताब्यात असावं यासाठी विविध बौद्ध संघटनांकडून आंदोलन केले जात आहेत. बोधगया येथील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात द्या, बोधगया मंदिर व्यवस्थापन कायद्यात सुधारणा करावी, महाबोधी विहाराचं नियंत्रण आणि व्यवस्थापन हिंदूंऐवजी बौद्ध समाजाच्या हाती सोपवावं अशा त्यांच्या मागण्या आहेत. अनेक बौद्ध विहारांमध्ये आंदोलन करून केंद्र सरकारला निवेदन पाठवण्यात आली आहेत. यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे दीक्षाभूमीचे अध्यक्ष भदंत आर्य नागार्जुन सुरोई ससाई एकोणीसशे ब्याण्णव पासून आंदोलन करतात. सध्या महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात घेण्यासाठी सामाजिक संघटना आक्रमक झाल्यात. सोमवारी डॉक्टर भूषण भस्मे यांच्या नेतृत्वात निवेदन देखील देण्यात आलंय. महाबोधी मंदिराच्या नियंत्रणासाठीचा संघर्ष नवीन नाहीये. गेल्या अनेक दशकांपासून बौद्धांनी एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्याला विरोध केलाय, जो त्यांचा असा दावा आहे की तो असंवैधानिक आणि आंतरराष्ट्रीय सांस्कृतिक कायद्याचं उल्लंघन करतो. मुळात सम्राट अशोकाने इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात बांधलेलं हे मंदिर बौद्ध वारसा आणि ओळखीचं प्रतीक आहे. तथापि त्याच्या व्यवस्थापनावर बौद्धोत्तर लोकांचं वर्चस्व आहे, ज्यामुळे दुर्लक्ष, व्यापारीकरण आणि या स्थळांचं हिंदूकरण करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप होतोय.
अलीकडच्या काळात महाविहारासाठी येणाऱ्या देणग्यांचा गैरवापर होतो, येथे येणाऱ्या यात्रेकरूंशी गैरवर्तन होतं, यासह महाविहाराच्या गैरव्यवस्थापनाच्या असंख्य बातम्या आल्या. त्यामुळे हा लढा पुन्हा एकदा सुरू झालाय. बौद्ध भिक्षूंच्या नेतृत्वाखाली आणि जगभरातील पाचशेहून अधिक संघटनांनी केलेल्या पाठिंब्याच्या जोरावर सध्या उपोषण करून पुन्हा या मुद्द्याकडे लक्ष वेधण्याचा नवा प्रयत्न सुरू आहे. दरम्यान यासाठी निदर्शकांनी बिहार सरकारवर त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करण्याचा आणि शांततापूर्ण सभांमध्ये व्यत्यय आणण्यासाठी मोठ्याने आवाज उठवणे यासारख्या धमक्या देण्याच्या मार्गाचा अवलंब केल्याचा आरोप केलाय. महाविहार परिसरात आंदोलन आणि निदर्शने होत असतानाच राजरत्न आंबेडकर यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर महाबोधी मुक्तीसाठी आवाज उठवलाय. भारतीय Buddhist सोसायटीचे अध्यक्ष आणि बँकॉकमधील जागतिक Buddhist फेलोशिपचे सचिव राजरत्न आंबेडकर यांनी आंतरराष्ट्रीय संघटनांना चालू असलेल्या उपोषणात आणि एकोणीसशे पन्नासच्या भेदभावपूर्ण बोधगया मंदिर कायद्यात हस्तक्षेप करण्याचं आवाहन केलंय. United State Commission for International Religious Freedom, संयुक्त राष्ट्रांच्या मानवाधिकार उच्चायुक्तांचे कार्यालय, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोग आणि संयुक्त राष्ट्रांच्या शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना म्हणजेच युनेस्को यांना लिहिलेल्या पत्रांमध्ये राजरत्न आंबेडकरांनी बौद्ध समुदायाच्या तक्रारींचे निराकरण करण्यासाठी त्वरित कारवाई करण्याचे आवाहन केलंय. तर यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.